भारताच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त kalyan-डोंबिवली महानगरपालिका प्रशासनाने महत्त्वाचा निर्णय घेतलाय. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून चौदा ऑगस्ट रात्री बारा वाजल्यापासून पंधरा ऑगस्ट रात्री बारा वाजेपर्यंत महानगरपालिका क्षेत्रातील सर्व लहान मोठ्या जनावरांचे कत्तलखाने तसेच मांस विक्रीचे दुकाने बंद ठेवण्याचे आदेश दिलेत. महानगरपालिकेचे परवाना विभागाच्या उपायुक्त कांचन गायकवाड यांनी ही माहिती दिली असून या आदेशाचे उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा त्यांनी दिलाय. kalyan-डोंबिवली महानगरपालिकेने जो निर्णय घेतला आहे तो निर्णय चुकीचा आहे. आम्ही काय खायचं काय खायचं नाही हे महानगरपालिका ठरवणार का? पंधरा ऑगस्ट म्हणजे सुट्टीचा दिवस आणि सुट्टीच्या दिवशी नागरिक चिकन, मटण, मच्छी मोठ्या प्रमाणात खात असतात आणि ह्या दिवशी आयुक्तांनी जो निर्णय घेतला आहे, गुजरातमध्ये जो निर्णय चिकन मच्छीवर घेतला आहे तोच निर्णय Maharashtra मध्ये घेऊ नका, त्याला कुठेतरी पूर्णविराम द्यावा अशी आमची खाटीक समाजाची विनंती आहे. बाईट कांचन गायकवाड, उपायुक्त केडीएमसी. बाईट रुपेश घोणे, मटण व्यावसायिक. बाईट महेश घोणे, चिकन व्यावसायिक.
सर्व kalyan-डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील महानगरपालिकेतील नागरिकांना आपण असं आवाहन केलेलं आहे की पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त जे लहान आणि मोठ्या जनावरांचे कत्तलखाने आहे ते पूर्णपणे बंद ठेवण्यात येणार आहे. त्याबाबत आपण महापालिकेतर्फे तर्फे जाहीर आवाहन केलेलं आहे. चिकन शॉप, मटन शॉप आणि मोठ्या जनावरांचे जे कत्तलखाने आहे ते.
तर महानगरपालिकेने पंधरा ऑगस्टला दुकान बंद ठेवण्याची नोटीस काढलेली आहे. तर माझ्या मताने पंधरा ऑगस्टला हा सुट्टीचा दिवस असतो. सुट्टीचा दिवस असल्यामुळं लोक हा सण म्हणून एक साजरा करतात आणि महानगर आणि मटन, चिकन या मग मच्छी वगैरे खाऊन हा दिवस साजरा करतात. आम्ही काय खावं आणि काय नाही खावं हे म्युन्सिपाल्टी किंवा महानगरपालिका आम्हाला सांगू शकत नाही, कारण ह्याच दिवसामध्ये आमचा धंदा चालतो आणि ह्या दिवसामध्ये त्यांनी नोटीस काढलेली आहे की तुम्ही मा-, दुकानं बंद ठेवा पंधरा ऑगस्टला. पण माझ्या मताने हा नोटीस काढलेली हा हुकूम नाही, तो ही हुकुमशाही आहे आणि आमच्या पोटावरती घाला घालण्याचा प्रयत्न महानगरपालिका या दिवसामध्ये करू इच्छिते. महानगरपालिकेने हा जो पंधरा ऑगस्टचा निर्णय जो घेतलेला आहे की महानगरपालिका की बाबा पंधरा ऑगस्टला तुम्ही दुकानं बंद ठेवा, पण महानगरपालिकेने हा एक जरूर विचार करावा की आम्ही खाटीक समाज हा अल्पसंख्याक मधला समाज आहे, त्यांना एक रोजीरोटी जे आपण बोलतो, पोटाची खळगी भरण्याचं आमचं जे छोटं मोठं साधन आहे त्याच्याकडून मायेने बघावा आणि कृपा करून हा जो आदेश काढलाय त्या आदेशाला त्यांनी कुठेतरी पूर्णविराम द्यावा, हे माझं स्वतःचं असं मत आहे.
यावर असं वाटतंय की आपण लोकशाही ह्याच्यामध्ये राहतोय आणि लोकशाहीमध्ये अन्याय हा प्रत्येक लोकांवर करण्याचा हा चांगला नाही आहे. आणि लोकशाही दिनामध्ये जर लोकांना आझाद राहण्याची सवय आहे, हे गुजरात स्टेट नाही आहे की गुजरातमध्ये हा व्यवसाय करण्यासाठी कोणत्याही गोष्टीचं शासन लागू शकतं, पण हा Maharashtra आहे. या Maharashtra मध्ये सर्व लोक खाणारे पिणारे आहेत आणि त्याच्यावर हा जो बंदीचा हुकूम लावलेला आहे, आदेश काढलेला आहे, हा चुकीचा आहे. आपण स्वतंत्र नागरिक आहे आणि स्वतंत्र नागरिकांना तेवढं स्वातंत्र्य पाहिजे. या पंधरा ऑगस्टच्या दिवशी प्रत्येकजण खाणं पिणं या गोष्टीवर असतो आणि यावेळी आमचा धंदा हा चांगल्या प्रमाणे चाललेला असतो आणि विक्रीचा जेव्हा आम्ही पैसे कमवायचा दिवस असेल त्यावेळी जर ही बंदी आणली आणि आमच्यावर ही सक्ती लावली तर ही लोकशाही दिनामध्ये सक्ती लावण्याचं कारण काय आणि हा कोणत्या जी आरमध्ये आहे की हे जी आरमध्ये आहे तर ते दाखवा की बाबा ही बंदी आहे म्हणून. हे गुजरातमध्ये असेल तर गोष्ट वेगळी आहे, हा Maharashtra आहे. Maharashtra हा सर्वसाधारण लोक मांस, मच्छी, चिकन हा व्यवसाय करणारे, खाणारे पिणारे लोक आहेत.
Bureau report, Janshakti, Kalyan.